काय काम केले बा आपण, चार ला उठून जावरी धरा लागत गेल्या.
चल मग शेताकडे. बापू किती वेळची गेली आता आपली वाट बघत असतील.
त्याला काय काम आहे?
धिंगाणा करू नको.
नाही.
बा, ते गोष्ट खरी आहे तुमची. आपण चारला उठून चावडी धरली आता, मात्र आताच्या अंगावर ऊन पडोस तर काय उठणं झाले तर बा.
दत्ता पाटलाच्या इकडं कमी जास्त पळापळीच्या वेळेस साल धरलं होतं, तिथ्यानं पाणी न्यायला लागत गेलं बरे वाड्यावर. येथून आलं की पुन्हा वावरात जायला लागत गेलं. वावरातले काम, त्या बायाचे काम, बापा बापा ते काय कष्ट होते का हो घट.
बापू, अ बापू, बापू, आज मी शाळेत गेलो नाही हो.
आला का रे? गेला नाही का? अरे शिकशील तर चांगला खाशील, नाही तर गौऱ्यावरच जाशील. आमचं काय जाणार आहे वाई वाई.
बाबा शाळेत जाव रे.
शाळेत जायला काय झालं? मास्तर मोबाईल आणा म्हणायला एखादा.
मोबाईल मागायले का बापा? ते काय चाल निघाली की आता ऑनलाईन शिक्षण व्हायला म्हणा का असं.
बाबाजी, याचं काही नाही. हे काय घरच्या भाकरी होता उरलेल्या आपल्या म्हशीला टाका.
बाबा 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 बाबा, एवढी चवड बापा आहे का हो सुमार पोरीला तुमच्या?
फार नासोडा व्हायला बा आजकाल भाकरीचा.
बा, म्हणून नाही म्हणायची येळ व एवढाल्या भाकरी नास व्हायला या बायला सुमार आहे का हो आजकालच्या? कळणा कोंडा खाऊ खाऊ दिवस काढले आम्ही कळणा खाऊ.
बापू, तुम्ही ते गोष्ट सांगितली मला झोपतानी, अं, तुम्ही ते बैलाच्या शेणातली ज्वारी दळून खाल्ली म्हणून.
बापा ते जेवारी तर दळू दळू खाल्लीच रे, मात्र तो बाप जन्माला त्या साली आंबील पिऊन दिवस काढले आम्ही. तुला काय सांगून फायदा या बायला आहे का सुमार?
आता चांगले दिवस आले तर आई आंबीला आठवत का? आता तुपातलं खायला की हो? हे काय आहे?
बापा उसर मावे ते रे, दिवस वाईट काढले म्हणून वाटायला आम्हाला तळमळ. तुम्हाला काय वाटणार आहे आता? तुम्हाला आयतं भेटायला सगळं.
बरं, ते तुमच्या घराने लावू नका. पहिले काय काम असेल तर सांगा मला, नाही तर मला बी गोपीची मालिका पाहायची आहे घरी जाऊन.
हं, नाही, मला उलटा चष्मा पाहिजे तारक मेहताचा.
हा, सगळं पाणी येतं मुरायलं. ते टी भाऊ भाऊ बाया बिघडायला तर असा नासोडा करायला नाही ना, ते घरी जाऊन टीव्ही फोडतो आता.
हं, हं.
टीव्ही फोडतो आता.
बाई बाई, अहो बापा, आम्ही लग्नात दिलेली होय टीव्ही फोडू नका हो.
हा, लग्नात दिलेली आहे का? मग टीव्ही फोडायचं कॅन्सल करतो आणि तुम्हालाच फोडतो धरून आता. थांबा.